नमस्कार मित्रांनो, आज काय झाले, मी गेले होते माझ्या मिस्टरांसोबत मार्केटला आणि तिथे माझ्या मिस्टरांनी एक्स्ट्रा कोथिंबीर घेतली होती. म्हणून आज तर याचा काही ना काही बेत व्हायला हवे असे मला वाटले. तर आज आपण महाराष्ट्रातील Kothinbir Vadi करणार आहोत आणि ते पण वाफेवर न करता साध्या आणि सोप्या पद्धतीने करून तयार करणार आहोत. चला तर मग लवकरात लवकर सोप्या पद्धतीने करण्याकरिता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला कोथिंबीरीची पानं पानं तोडून घ्यायची आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि एका कापडावरती सुकवून घ्यायची आहे. नंतर मस्त असे त्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहे. तर एक भरड तयार करायचा आहे, त्यासाठी दोन चम्मच धणे घेतलेले आहे, चार ते पाच मिरच्या, लसणाच्या पाकळ्या हे सर्व घेऊन मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करायचे आहे आणि मिक्सरवरती भरड काढून घ्यायची आहे. आता बेसनचा डो तयार करायचा आहे, त्यासाठी दोन वाटी बेसन घेतलेला आहे, त्याचसोबत अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक डो तयार करायचा आहे पातळसा. तर या पद्धतीचा डो आपला तयार झालेला आहे. दोन चम्मच तेलामध्ये अर्धा चम्मच जिरं ॲड करायचं आहे. जिरं छान फुटायला लागलं की आपण जे भरड तयार केले होते ते त्यामध्ये ॲड करायचे आहे. नंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मस्त परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर जे आपण कोथिंबीर कट करून घेतली होती ते कोथिंबीर ॲड करायची आहे. तर इथे चार वाटी कोथिंबीर आपण घेतली आहे. मस्त एक मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर यामध्ये जे आपण बेसनचा डो तयार केला होता ते ॲड करायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचा आहे. तर बेसनच्या डोला आपल्याला मिनिटभरांसाठी परतून घ्यायचा आहे एकजीव करून आणि नंतर पाच मिनिटांसाठी कमी गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. तोपर्यंत आपण या प्लेटला किंवा ताटाला तेल लावून घेऊया. तर तेल मी आधीच टाकलं होतं, हे तेल सगळीकडून लावून घ्यायचं आहे. तर कमी गॅसवरती आपण हे वाफवण्यासाठी पाच मिनिटांसाठी ठेवलं होतं. तर हे पाच मिनिट झालेले आहे. आता जे आपण त्या ताटाला किंवा प्लेटला तेल लावून घेतले होते त्यावरती हे टाकायचं आहे आणि एका चम्मचने किंवा वाटीने हे फैलवून घ्यायचं आहे, एक संद करून घ्यायचं आहे, कारण याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत, त्यामुळे एक संद करून घ्यायचं आहे. तर हे सगळीकडून एक संद झालेला आहे. यावरती आपल्याला तीळ ॲड करायचे आहे. माझ्याकडे नसल्याने मी नाही टाकले, तुमच्याकडे असेल तर आवर्जून टाका. मस्त छान असा फ्लेवर येतो आणि दिसायला पण छान दिसतो. तर हे आपण आता गार होण्यासाठी थोड्या वेळांसाठी ठेवून देऊया.
तर हे पूर्णपणे गार झालेलं आहे. हे आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. मध्यभागापासून आपण कटिंग करून घेऊया, कारण मध्यभागापासून कट केल्याने आपल्याला नंतरचे भाग कशा पद्धतीने पडते ते लवकरात लवकर समजायला येते आणि छान भाग तयार होते. त्यामुळे मध्यभागापासूनच कधी पण कट करायचं. तर हे अशा पद्धतीने मी कट करून घेत आहे. तुम्हाला दुसऱ्या काही पद्धतीने कट करायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकता. तर हे मी पीसेस अलग करून घेत आहे. मस्त पीस निघलेला आहे, कारण आपण त्या ताटाला तेल लावलेलं आहे म्हणून अलग ते निघून जाते. तर हे रेडी आहे. आता आपण तळून घेऊया. तर हे तेल गरम झालेलं आहे. आधीच मी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तर तेल झालेलं आहे गरम. यामध्ये आता एक एक वड्या सोडायच्या आहे. जेवढ्या तुमच्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये बसेल एवढ्या वड्या सोडायच्या आहे आणि मस्त उलटून पुलटून तळून घ्यायच्या आहे. मस्त सोनेरी रंग याचा येतो आणि क्रिस्पी होऊन तयार होते. तर नक्की एकदा तरी ट्राय करा. आता हे वड्या आपल्या झालेल्या आहे. आता हे काढून घेऊया एका प्लेटवरती आणि गरमागरम मस्त वड्या सर्व करायच्या आहेत. चला तर मग खुसखुशीत कुरकुरीत चमचमीत अशी हे कोथिंबीर वडी रेडी झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये खूप जणांच्या घरी हे वडी करतात आणि तुम्हीसुद्धा नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.